सोलापूर जिल्ह्यातील मंगळवेढा तालुका, मंगळवेढा तालुक्यामध्येच असणार गाव म्हणजे सिद्धापूर. सिद्धापूर या गावामध्ये आज एक अतिशय दुःखद घटना घडलेली आहे आणि आज सिद्धापूर मंगळवेढा संपूर्ण तालुका परिसरावरती आज दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. भयंकर अशी दुःखद घटना घडली. या घटनेमध्ये मयत असणारी एकोणतीस वर्षीय ज्योती संतोष काकणके आणि ज्योती काकणकेचा मुलगा एक श्रेयस संतोष काकणके, मायलेकर, एकोणतीस वर्षाची आई ज्योती आणि त्यांचा सात आठ वर्षाचा मुलगा श्रेयस, हे दोघ जण भीमा नदीवरती धुणं धुण्यासाठी गेले. आता हा दिवाळीचा सण आणि घरी पाहुणे रावळे आलेले, धुणं धुण्यासाठी नदीवरती गेले मायलेकर आणि तिथंच पाय घसरून आतमध्ये मुलगा पडला. मुलाला वाचवण्यासाठी माईने त्याच्या आईने मध्ये उडी घेतली. दोघांचाही दुर्दैवी मृत्यू या भीमा नदीमध्ये पाण्यामध्ये झालेला आहे. त्यानंतर स्थानिक लोकांना समजलं की इथं धुण्यासाठी आली होती, दिसत नाही. ज्या वेळेला येऊन पाहिलं तर पाण्यावरती तरंगताना नदीच्या काठाला मायलेकरांचा मृतदेह दिसला. त्यावेळेला अमोल काकणकेने आवाज दिला आणि संतोष काकणके धावत तिथं आला. पत्नीला मुलाला त्या अवस्थेत तिथं पाहिलं आणि तो धाड दिशा खाली कोसळला. डोळ्याला अश्रू लागले. त्याच्या दुःखाची परिसीमा राहिली नाही. ताबडतोब त्याच्या भावकीतील चुलत भाऊ असतील, चुलते असतील, त्यांनी मंगळवेढा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली, गुन्हा दाखल केला. पोलिसांनी येऊन चौकशी केली. तपासाच्या अंती पोलिसांच्या माहितीनुसार असं समजलं की पाण्यामध्ये बुडून दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, यामध्ये घातपात वगैरे काही नाही. अशी वेळ कोणत्याही दुश्मनावर देखील येऊ नये. इतकी भयानक आणि दुःखद घटना घडली. आज मंगळवेढा तालुक्यातील सिद्धापूर गावावरती आज शोककळा पसरली. ऐन दिवाळीच्या उत्सवामध्ये, या आनंद उत्सवामध्ये आज काकणकी कुटुंबावरती दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. या धक्कादायक घटनेने आज शोकाकुल वातावरण संपूर्ण मंगळवेढा परिसरात झालेलं आहे. आपल्याला काय वाटतं या घटनेबद्दल? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या M M G news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा. ताज्या देश दुनियातील घडामोडी आपल्या चॅनलवर दाखवल्या जातात. धन्यवाद.